मित्र हो, चाळीसगावचे आमदार सन्माननीय मंगेशदादा चव्हाण हे विधानसभेमध्ये प्रचंड मतांनी विजयी झाले आणि त्यांचं अभिनंदन चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंखे यांनी आपल्या गीतातून व्यक्त केले आहे. आणि तेच गीत मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. गीताचे नाव आहे आपले हार्दिक अभिनंदन, आपले हार्दिक अभिनंदन. दादा मंगेश चव्हाण, दादा मंगेश चव्हाण, तुम्हा मानाचे वंदन, तुम्हा मानाचे वंदन. जिजुनी या दिन रात केले देहाचे चंदन, जिजुनी या दिन रात केले देहाचे चंदन. लोकाभिमुख राहून कामे केलीत जोमान, सान थोरांच्या मनात जागविला स्वाभिमान. वाहे विकासाची गंगा, वाहे विकासाची गंगा, आज खेड्यापाड्यातून, आज खेड्यापाड्यातून कशी वाहते गिरणा गल्ली बोळ तांड्यातून, कशी वाहते गिरणा गल्ली बोळ तांड्यातून. कार्य असो सामाजिक असो मंदिर पावन, कार्य असो सामाजिक असो मंदिर पावन. उभारिले RTO त्याचा क्रमांक 52, उभारिले RTO त्याचा क्रमांक 52. वारकरी बांधवांचे, वारकरी बांधवांचे तुम्ही कैवारी महान, तुम्ही कैवारी महान. विठोबाच्या दर्शनाची भागविता होत हान, विठोबाच्या दर्शनाची भागविता होत हान. अडचणी सोडवाया येता त्वरित धावून, अडचणी सोडवाया येता त्वरित धावून. वयोवृद्धही इथले आले अयोध्या पाहून, वयोवृद्धही इथले आले अयोध्या पाहून. तिरमल समाजाला दिले ठोस आश्वासन, तिरमल समाजाला दिले ठोस आश्वासन. बालाजीच्या मंदिराला देऊ केले योगदान, बालाजीच्या मंदिराला देऊ केले योगदान. दादा आम्हा हवा आता जिल्ह्याचाच बहुमान, दादा आम्हा हवा आता जिल्ह्याचाच बहुमान. देशातून विदेशात घालो गिरट्या विमान, देशातून विदेशात घालो घिरट्या विमान. सदोदित वाढो दादा, सदोदित वाढो दादा, कर्तृत्वाचा कीर्तिमान, कर्तृत्वाचा कीर्तिमान. देवी पाटण्याची देई तुम्हा हेची वरदान, देवी पाटण्याची देई तुम्हा हेची वरदान. वालझिरीचा वाल्मिक व्हावा जगात महान, वालझिरीचा वाल्मिक व्हावा जगात महान. दिव्य संकल्पेतून वाढो भारताची शान, दिव्य संकल्पनेतून वाढो भारताची शान. आधी होते आमदार, आधी होते आमदार, मिळो मंत्री पद छान, मिळो मंत्री पद छान. वाढो 40 गावाची नित्य आन बान शान, वाढो 40 गावाची नित्य आन बान शान. दीर्घ आयुष्य लाभावे स्वस्थ राहो तन मन, दीर्घ आयुष्य लाभावे स्वस्थ राहो तन मन. प्रभू राम चरणासी, प्रभू राम चरणासी आम्ही करीतो वंदन, आम्ही करीतो वंदन. <clears throat> जिजून या दिन रात केले देहाचे चंदन. दादा मंगेश चव्हाण तुम्हा मानाचे वंदन, दादा मंगेश चव्हाण तुम्हा मानाचे वंदन. जिजून या दिन रात केले देहाचे चंदन, जिजून या दिन रात केले देहाचे चंदन. धन्यवाद.